हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना सकाळचे दहा वाजलेत, आमचा चहा वगैरे नाश्ता झालेला आहे. आंघोळी आणखीन कोणाच्या झाले नाहीत. आणि आज आहे रंगपंचमी. खाली गेले होते मी पाणी पाणी आणण्यासाठी, म्हणजे प्यायचं पाणी आणण्यासाठी. त्याचबरोबर मी ना एक colour पण आणलाय, तो मी आता मिस्टरांना लावणार आहे आणि त्यांना माहित नाहीये मी colour आणलेला. पिलू चल, पप्पाला colour लावू आपण. हम्म? चलो. तर हे बघा, हा आणलेला आहे मी. हा पहिला आता हातावर घेते मी. तर हा घेतलाय. पिलू चल चल जाऊ आपण पप्पाकडं. काय खायली तू? बघू, चल की पप्पाकडे. मऊ मग मी चालले, चल बाय बाय बाय. चला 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 बाबा, चला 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 चला. आमचे मिस्टर इकडं लोळायला चालू आहे आणखी. या इकडं चल. काय झालं? मिस्टर हॅपी holi, बुरा न माना holi. ती कशी बघती, कशी बघती ती पप्पाला वाकून.
का काय पण काय होत
हा colour होता.
तू चक्क मला करत लावलास.
हो मग काय, मग काय लावल? हा पीठ लावू का घरातलं? पप्पाला colour लावला.
तुला काय वाटतंय का ग? किंवा दाढीच्या बुडाला सुद्धा गेलंय. हम्म?
मग आता तोंडाला लावलाय, मला सगळीकडे जाणार ना मिस्टर? काय एकाच ठिकाणी बसणार आहे ते? मावडा ते सोड. छान वाटलं.
मग मला बी बरविलं मी मवड्या.
बघू आरसा कुठं टाकलं? नव्हताच जास्त ताई काय तुम्हाला, तरी पण लागलाय ना हो मिस्टर.
माझा उलट मी जास्त फिरविला असेल घासून घासून आज.
कसले आहेत ग पप्पा, कशाने आहेत ग पप्पा? तुला मग हो डिशिम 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 ये लावला मऊला कलर. ये
तिला दाखव ना आरशामध्ये तिचं तोंड.
लय नाही लावला मी, उगं थोडं लावलाय तिला. मी मम्मा काय इथं सांडला उशीवर कलर. डिंग डिंग छी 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 छी. का धुवायला तोंड तुम्ही? हा होय मिस्टर, का का धुवायला तोंड तुम्ही लगेचच?
कधी धुवायचं मग?
लय तुमचं गेलं का नाही तोंडात? मी काय दाढीत.
मग काय
मवडं कुठे गेलं? मवडा काय करते तू? कुठे गेली पप्पा?
तुला बघावं लागेल मग मला कळलं.
बाहेर
मी तर असं लावीन का नाही मग
काय
बघ मग माझ्या नादाला लागून नको, मी आता खेळत नाही.
कसले आहेत का पप्पा? मी आणला पण नाही कलर तरी पण. आता ना मी पाण्यात टाकलाय कलर मिस्टर मध्ये. मिस्टर बाथरूम मध्ये तोंड धुवायला लागले तर बाहेर येऊ द्या त्यांना. मौसराक सगळा
तू का माझा काटच काढायचं
सगळा दरवाजावरच गेला पण मिस्टर, काहीतरी उपयोग नाही,
माझा काटच काढायचं ठरलंस का तुम्हाला?
काहीच उपयोग नाही झाला बघा.
एवढ्या वर्षाचा बदलाच घ्यायची हा असंच आलंय बाहेर.
हो मग काय, मग कोण धुवा म्हणलं होतं तोंड तुम्हाला?
बघ बर का वरची वर माझा पडतो
बस झालं बाबा माझं तर आता. ही खाली पडलेलं पाणी तुम्ही साफ करायचं, कळलं का?
कसं आहे काय नाही ते का बाहेर जायचं करायचं.
कशाला जायचंय बाहेर?
हा
तरी काहीच नव्हता याच्यात, colour संपला होता. मग काय झालं मम्मा, काय केलंस ग तू पप्पाला? हात घालू नको त्याच्यात.
बघन बरं का तुला.
बोर्डात गेलं का पाणी? आता कशाने धुणार?
हं?
आता कशाने धुणार?
आता काय धुवायचं आता? बघ ही पोरगी ही पोळी खेळायला लागली.
हम्म, ती सारवायला लागली सगळं. बाबा पडलं. उठ उठ का नाही माझा तो पप्पा पाणी शोधायला तर है ना. तुम्ही तिथेच करायला म्हणून मिस्टर काय शोधवलं तुम्ही तिथं?
काय काय आता मीच करतो आंघोळ.
होय, हिला घालायची.
हम्म.
हा हा हिला घालायची. तिच्यासाठी तापवलंय मी पाणी, तुमच्यासाठी नाही.
ओके.
पिलुड्या तुझ्यासाठी तापवलं पाणी, मोड्यासाठी माझ्या. चला तर आता ना रात्रीचे नऊ वाजलेत आणि आम्ही आता घेतले जेवायला. जेवणामध्ये आहे आज चिकन, इकडे केलेला आहे चिकन रस्सा, तव्यात आहे तवा फ्राय, इथं आहे भात आणि भाकर. एवढं केलं आज जेवायला. पटकन जेवायचे आणि पिक्चर बघत बघत आम्ही जेवण करायला आणि झोपायचे. कसली झाली मिस्टर भाजी? खाली का नाही आणखी?
मस्त तरी आली.
ओके. पुदिन्याची आखी पेंडी टाकायला लावला तुम्ही. पुदिन्याचा यायला का नाही फ्लेवर मग?
येईल येईल.
कमाल लागणार झालाय. <laughs>